सज्जन श्रोते हो, आत्मोपनिषद संतपाद पान 85 15 क्रमांकाची रचना राही संता सरिसे, म्हणजे संतांबरोबर आम्ही राहू असं संतांच्याच मेळाव्यातला एक संतांचा सांगाती सत्संगातला भक्त म्हणत आहे. येथे भक्त आपण संत मुखातून त्यांचे वाणीद्वारे प्रकटावे. येथे भक्त म्हणत आहे की संतांच्या तोंडातून त्यांची वाणी, त्यांची जी भाषा, देवाचं त्यांचं गाणं असतं, त्या गाण्यातून संतांच्या वाणीतून भक्त इच्छित आहे की त्यांच्या वाणीतून आपलं प्रकटन व्हावं. म्हणजे जो भक्त आहे तो संतांच्या मुखात त्याची वस्ती असावी असं त्याला वाटत आहे. तसेच संत जे टाळी वाजवतात त्या टाळीचा जो आवाज आहे, तो टाळीचा जो निनाद आहे, त्या निनादात संतांना अनुसरणारा जो भक्त आहे तो म्हणत आहे की संत टाळी वाजवतील त्यांच्या टाळीच्या आवाजात मी असावं, संतांच्या वाणीमधून बोल रूपाने माझे प्रकटन व्हावं, संतांच्या वीणेतून तो जो वीणेचा झंकार आहे त्या झंकारातून नाद रूपाने मीच बाहेर पडावा. तसंच संतांच्या ईश्वरभक्तीत आपण वस्ती करून असावे. म्हणजे संत ईश्वराची भक्ती करतात त्या भक्तीमध्येच आपला सुद्धा वास असावा, निवास असावा. संतांच्या श्वसनात जेथे परमेश्वरच प्राण आहे तेथे स्वतःला स्थान मिळावे. संतांचं श्वसन जे आहे त्या श्वसनातला प्राणवायू, प्राणशक्ती म्हणजे परमेश्वरच आहे. तर संतांच्या प्राणशक्तीमध्ये जिथे ईश्वर नांदतो तिथेच आपली वस्ती असावी. संतांच्या डोळ्यात दृष्टीरूपे तेजाळावे, म्हणजे संतांची जी तेजस्वी दृष्टी आहे त्या तेजामध्ये आपण असावे अशी इच्छा परमेश्वराकडे हा भक्त प्रार्थना रूपे प्रकट करीत आहे. भक्त आपल्या प्रार्थनेत देवाला म्हणतो की संतांच्या वाणीद्वारे भक्ताचे प्रकटन व्हावे. संत टाळी वाजवतील त्या टाळीतून निनाद रूपाने आपला आवाज यावा. संतांच्या वीणेतून झंकार येईल त्या झंकारात आपण असावे. संतांच्या ईश्वर भक्तीत, संत जी ईश्वर भक्ती करतात त्या ईश्वर भक्तीत आपली कायम वस्ती असावी. आणि संतांचं श्वसन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून परमेश्वर रूपी प्राणच आहे आणि त्या प्राणामध्ये परमेश्वर रूपी संतांच्या प्राणामध्ये आपणाला स्थान मिळावं आणि संतांच्या तेजस्वी दृष्टीत आपण प्रकट व्हावं अशी प्रार्थना परमेश्वराकडे हा भक्त करीत आहे. म्हणजे परमेश्वराचा भक्त मानत आहे की परमेश्वर हे दुसरं तिसरं काही नसून प्रत्यक्ष संतच आहेत आणि संतांच्या प्रत्येक कृतीमध्ये आपली वस्ती असावी अशी परमेश्वराला त्याची भक्त प्रार्थना करीत आहे.
आणि पुढे तो म्हणत आहे संतांपासून अजिबात वेगळे नसावे. म्हणजे संत आणि परमेश्वरी भक्त यात वेगळे पण काही नसावं, नव्हे नसतंच ही त्याला खात्री आहे. म्हणून तो म्हणतो राही संता सरिसे, संतांसारखंच मला संत बनूनच राहायचं आहे. त्यांच्या साथ संगतीतच आपण सदैव असावे, संतांच्या साथ संगतीत आपण सदैव असावे, असे संत सहवासाचे वरदान ईश्वराने भक्ताला द्यावे असे त्या भक्ताला अंतःकरणपूर्वक वाटत आहे. आणि म्हणूनच हा ईश्वराचा भक्त म्हणत आहे की परमेश्वरा राही संता सरिसे, परमेश्वरा मला संतांबरोबरच त्यांच्या प्रत्येक कृतीतून, त्यांच्या वाणीतून, त्यांच्या टाळीतून, त्यांच्या वीणेच्या झंकारातून, त्यांच्या तेजस्वी डोळ्यामध्ये तेज म्हणून आणि त्यांचा जो संतांचा जो प्राण आहे, ईश्वर भक्ती आहे, त्या प्राणामध्ये ईश्वर भक्तीमध्ये मला स्थान मिळावं असा हा भक्त परमेश्वराकडे प्रार्थना करीत आहे. नव्हे परमेश्वराकडे भक्त म्हणत आहे की भगवंता तू आणि संत एकच आहात, तर मला सुद्धा तुझ्या संतांमध्ये विलीन होऊन जायला आवडेल. म्हणजे मला वेगळं राहायचं नाही, मलाच तू संत बनवून टाक असा त्याचा अर्थ आहे. म्हणून संत होण्यासाठी अत्यंत आसुसलेला असा हा एक परमेश्वराचा प्रामाणिक भक्त म्हणत आहे, राही संता सरिसे, संतांप्रमाणेच त्यांच्या बरोबरच मी कायमस्वरूपी असावे. आता हे मधुर काव्य ऐका. मज बोलवावे संतमुखी देवा, संत पायी तैसे मज चालवावे, संत हाती टाळी मज वाजवावे, संत वीणे तैसे मज झंकारावे, संत तुझ गाती तुझ आळवीती, त्यांचे भावभक्ती मज वसवावे, संतांचे श्वसन विठ्ठलची प्राण, देवा तुझ आण तेथे देई मज स्थान, नेत्र ज्योती बनुनी असू द्यावे नयनी, नको अनारिसे राही संता सरिसे. नको अनारिसे, अनारिसे म्हणजे वेगळं, मला संतांपासून वेगळं राहायचं नाही, मला संत बनून संत म्हणूनच राहायचं आहे. म्हणून नको अनारिसे राही संता सरिसे अशी ही प्रार्थना परमेश्वराची भक्त करीत आहे. आणि संतांमध्ये आपला लय व्हावा, संतांमध्ये आपलं वेगळेपण नष्ट व्हावं आणि संत रूपेच आपण उरावं अशी ही प्रार्थना संतांसाठी अत्यंत भक्तिरूपाने तन्मय झालेला हा भक्त संतांसाठी संत व्हावं असं त्याला वाटत आहे. आणि ही प्रार्थना तो परमेश्वराकडे, विठ्ठलाकडे करत आहे. बा विठ्ठला, तू आणि संत एकच आहात, मला सुद्धा हे विठ्ठला भक्त म्हणून केवळ आणि केवळ मला संतच व्हायचं आहे. आणि एकदा का मी संत झालो की संत आणि विठ्ठल हीच एक अखंड ब्रह्मावस्था आहे. म्हणजे अनायसे मी ब्रह्मरूप होईन, विठ्ठल रूप होईन, संत रूप होईन. म्हणून नको अनारिसे राही संता सरिसे. मला संतांपासून वेगळं राहायचं नाही, मला केवळ आणि केवळ संतच बनून उरायचं आहे. अशी ही भगवंताकडे भक्त प्रार्थना करीत आहे. आपलं परिवर्तन संतामध्ये व्हावं अशी तो विनंती करत आहे. पहा, आपणाला सुद्धा आपलं परिवर्तन संतांमध्ये व्हायला आवडेल किंवा कसं? चिंतनात राहा, चिंतनात राहा, चिंतनात राहा. अस्तु. सुप्रभात, शुभ दिन, धन्यवाद.